धन्यवाद. आता लोक जे आहेत ना, तुम्हाला ओळखतील नाही ओळखतील, तुमची कला ओळखतात नाही ओळखतात, हा नंतरचा विषय आहे.
हा, बरोबर आहे.
ज्या वेळेला तुम्ही दुकाना दुकानांनी जाताय वेगवेगळ्या किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाताय घरोघरी, त्यावेळेला लोक तुम्हाला ओळखून मदत करतात का काय बोलतात?
हा हा नाही, आपलं मदत करतात, काय बोलतात, बाबा जावा नाही असं म्हणतात.
हा
त्याचा काय आपण राग घेत नाही, बाबा चला नाही म्हणले निघाले पुढं.
हा
एका दुकानदार पाच पन्नास देते, कोण वीस रुपये देते, कोण शंभर रुपये देते, कोण आपलं फिरून तसे पैसे देऊन टाकतात.
हा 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 आणि काय वाईट प्रसंग आलाय का आजपर्यंत असं फिरताना?
नाही आला.
वाईट प्रसंग नाही, लोकांनी समजूनच घेतलंय.
हा, समजूनच घेतलं.
म्हणजे असं काय असतंय की ह्या माणसानं असं खाडतूड केलं वगैरे काय असं?
म्हणजे एक वेळेस आपल्या नवीन पे- मंगळवार बाजारात आलतं, आमचा जोडदार होता, त्याला बोलवून घेतले, बाबा तू काय केलं, काय झालं तुला?
हा हा हा
ते जोडदार मला मी काहीच केलं नाही.
हा
हे माणूस तुला काय म्हणते? तर मला मला ड्रेसवर प्यायला पैसे मागायला, हे मागायले.
हा हा
त्या पेणाऱ्याला मी सांगितलं समजून, ते गेलं निघून.
हा हा
दुसरं काय केलं नाही त्याने. आता ते म्हणला मला पैसे दे, हे म्हणत होतो जोडदारला.
हा
त्याला बाबा हो म्हणलं, तुला पैसे द्यायचे काय आमचे आहे सर, का म्हणून तुला पैसे द्यायचे, आम्ही कशासाठी द्यायचे, आम्ही जमा केले पैसे, जर तुला प्यायला द्यायचे तर आमच्या बायका पोरं काय.
हा हा
मग हे डिपार्टमेंट लोक त्याला कावले, डिपार्टमेंट लोकांनी त्याला मध्ये टाकलं का ते लावू हाकलून लावलं, ते आम्हाला माहित, आम्ही आलो निघून.
हा हम्म हम्म. म्हणजे एवढा एकच वाईट प्रसंग.
म्हणजे कमीत कमी त्याला आठ नऊ वर्ष झाले, लॉकडाऊनच्या अगोदरची गोष्ट आहे.
हा. आणि चांगला असं एकदम भारी एक्सपिरियन्स काय असा अनुभव आलेला की बाबा ह्या माणसानं लयच मदत केली वगैरे?
हा, तसं आहे. तसं म्हणलं तर आपले आमदार सुभाष देशमुख त्यांनी मदत केली.
हा
एकदा आपल्या ताई परिंदाताई शिंदे त्यांच्याकडे गेल्यावर त्यांनी एक पाच सहा हजार रुपये दिले ते.
प्रणितीताई. हा एकदाच. हा
अजूनही आपलं असं जातो आम्ही त्यांच्याकडे, पण योगोयोग गाठ हे पडत नाही.
हा हा भेट होण्याचा.
हा, योगोयोग शासनाची मदत बंद झाली.
शासनाची मदत बंद झाली आपण.
पण आपले शिवसेनेचे कार्यकर्ते ते त्यांनी दिले ते आबा का काय तर अमोल बापू,
अमोल बापू. हम्म.
ते आपले जय भीमचे ते राजूभाऊ सरोदे त्यांनी बी देतात, हजार बाराशे रुपये देतात, चांगलेच माणसं.
हा हा म्हणजे एका दिवाळीमध्ये तुमचं व्यवस्थित होऊन जाते.
हम्म.
दिवाळीच्या नंतर ना काय करताय म्हणलं तुम्ही दुसरा काम?
दिवाळीनंतर आपलं लोकांची शेती वगैरे, शेताला पाणी देणे हे करणे, फक्त आम्ही हा, बटायने आम्ही फक्त सक्राती वेळेस एक आणि दिवाळी पुन्हा नाही फिरत.
हा हा बटाईना शेत्या करायला जाताय. हा हा
सक्राती वेळेस म्हणजे गड्डी आणि आपलं दिवाळी पुन्हा नाही.
संक्रांत आणि दिवाळी हे दोन सण सोडता आता बाकीच्या.